हेडलाईन्स नंतर घडामोडी पाहूयात सविस्तर स्वरूपामध्ये. लोकमान्य टिळक यांनी स्वतः स्थापन केलेला ठाण्यातील एकमेव सार्वजनिक गणपती म्हणजे चरईमधील लोकमान्य आळीमधील गणपती. लोकमान्य टिळकांची ठाणे कारागृहामधून सुटका झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी येऊन भाषण केलं होतं आणि या गणपती मंडळाची 1920 साली स्थापना देखील केली होती. यावर्षी या गणेशोत्सव मंडळानं 105व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय. कोणत्याही प्रकारे डीजे किंवा आरडाओरड न करता लोकमान्य टिळकांना अपेक्षित असं कार्य या गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं करण्यात येतं. फक्त 1.5 फूट उंचीची मूर्ती या गणेशोत्सवामध्ये असते.
या मंडळाची स्थापना 1920 साली झालेली आहे. त्यावेळी उत्सव आमचा चालू झालेला आहे आणि त्याच वर्षी लोकमान्य टिळकांना ठाणे कारागृहामध्ये अटक झाली होती. त्यानंतर त्यांची सुटका झाली. त्यावेळेस आमच्या मंडळाच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी लोकमान्य टिळकांना इथे आणून इथे पहिले आमच्या आळीचं नाव शेणवी आळी होतं, त्याच्यामुळे लोकमान्य आळी नावही झालं आणि त्यांचे भाषण इथे झालं आणि त्या भाषणाची प्रेरणा घेऊन तेव्हापासून तो जो उत्सव चालू झाला तो आज तागायत 2024 आला तरी तसाच चालू आहे. परंपरा आणि जो अभिप्रेत टिळकांना जो आहे तसा आमचा उत्सव चालू आहे आणि भविष्यात सुद्धा असा राहील ही आमची आशा आहे.